जत्रा ही खूप जुनी परंपरा असून पश्चिम महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात भरली जाते. आज एक अशीच जत्रा आमच्या गावची म्हणजेच जुगाई देवीची यात्रा. ह्या व्हिडिओमध्ये आपण हीच जत्रा पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Omkar sawant vlogs. तर मित्रांनो, मी आहे आता गावाला आणि माझ्या गावची आज आहे यात्रा. म्हणजे यात्रा दोन टप्प्यात असते, आज भर दिवस आणि उद्या खेळणं. म्हणजे उद्या जे दुकानं वगैरे लागत असतात त्याला खेळणं म्हणतात. सो उद्याची तयारी कशी होते आणि आज संध्याकाळचा जो माहोल आहे, कार्यक्रम आहे, जो छबिना निघतो देवाचा, तो कसा असतो, या सगळं तुम्हाला या व्लॉगमध्ये पाहायला मिळेल. तर आजचा व्लॉग पूर्ण पहा. तर मित्रांनो, आता मी गावच्या मंदिराजवळ आहे आणि हे मागे जे आहे ते गावचं मंदिर आहे. सो आता आतमध्ये जाऊया आणि मी तुम्हाला आतमध्ये दाखवतो की कशी तयारीच वगैरे चालू आहे मंदिरात. आधी त्या अगोदर तुम्ही मंदिर पहा आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर पहा. तर मित्रांनो, आता जे तुम्हाला ही खाली खाली जागा दिसते ना सगळी मोकळी, ती उद्या सकाळी तुम्ही द तुम्हाला दाखवेन मी. ही जागा पूर्ण भरलेली असते. या पूर्ण मंदिराच्या परिसरामध्ये दुकाने लागलेले असतात. तर मी ते तुम्हाला उद्या दाखवेल. आधी आपण आतमध्ये काय काय कशी कशी तयारी चालली ते दाखवतो. मित्रांनो, हे सगळे असे फुले लावलेले आहेत इथे. आता हे सगळ्यांचं डेकोरेशन होणार आहे. हे मुकादम बनले डेकोरेशनचे. <laughs> गणेश कुठपर्यंत डेकोरेशन आले? <laughs> मित्रांनो, हे जे फुलं दिसत आहेत ना, सगळी प्लास्टिकची फुलं आहेत, भरपूर आहेत फुलं. आणि इथं थोडंसं डेकोरेशन झालंय. आता हे पूर्ण असे खाली लटकवणार, असं पूर्ण फुलांचं डेकोरेशन चालू आहे.
तर मित्रांनो, आता गाणी वगैरे सुरू झालेत. अजून आतली तयारी काय अजून झाली नाही, सो अजून तयारी करूया. तर मित्रांनो, पूर्ण मंदिराला फुलांनी सजवून टाकलंय. पूर्ण फुलांचा थीम ठेवला आणि पूर्ण फुलांनी डेकोरेशन करून टाकलंय. आता फक्त ही जी भिंत आहे ती पूर्ण भिंतीला लावायचं आहे आणि त्या समोरच्या भिंतीमध्ये लावायचे फुलं. सो आता लावूया. तर त्या भिंतीला लावायचे आहेत दोन तीन फुले. बाकी इकडचं डन.
त्याला ओलच नाही पाहिजे भेटला.
तर जवळजवळ चार तीन तासानंतर डेकोरेशन पूर्ण झालं आहे. सो आता तुम्ही डेकोरेशन बघा कसं झालं आहे. तर मित्रांनो, हे आहे आपलं मंदिराचं डेकोरेशन. सो आता मी तुम्हाला जो कार्यक्रम होणार आहे त्याचं डेकोरेशन दाखवतो, त्याची तयारी कशी चालू आहे. आता थोड्याच वेळात तो कार्यक्रम देखील सुरू होणार आहे, तो देखील मी दाखवेल तुम्हाला. तर मित्रांनो, अजून इथला झालेला नाही आहे. आता थोड्या वेळात मंडप बांधून होईल, मग कार्यक्रम चालू होईल. तो कार्यक्रम देखील बघा तुम्ही.
तो आत्ताच एक चार दिवसापूर्वी आपले अजितदादा, आता दिवंगत अजितदादा म्हणावं लागेल, त्यांच्यासाठी दोन मिनिटं सर्वांनी जागेवर उभं राहायचं आहे आणि एक श्रद्धांजली अर्पण करायचं आहे. सर्वांनी कृपया जागेवरच दोन मिनिटं उभं राहायचं आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार.
तर मित्रांनो, आता मी घरी आलो आणि बाहेर आलाय छबिना. सो आता छबिना कसा असतो यात्रेचा तो मी तुम्हाला दाखवतो, तो तुम्ही बघा. पश्चिम महाराष्ट्रात काट्या नाचवणे ही पद्धत खूप प्रसिद्ध आहे. आजूबाजूच्या गावाच्या देवी देवतांचे काठी ज्या गावात जत्रा आहे त्या गावात आदल्या दिवशी आणली जाते आणि ती गावकऱ्यांकडून नाचवली जाते. ह्या काट्यांची भेट म्हणजे देवांची भेट आणि ह्यालाच जत्रा असं म्हणतात. आणि ह्या काट्या संपूर्ण गावामध्ये फिरवल्यानंतर आपल्या ग्रामदेवताच्या मंदिरामध्ये येऊन ठेवले जातात आणि तिथे आरती केली जाते आणि इथेच सर्व गावकरी आपला उपवास सोडतात. छबिन्यामध्ये नाचल्यानंतर आणि काठी नाचवल्यानंतर माझी अवस्था काहीशी अशी होती. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आताच फ्रेश होऊन मी मंदिराजवळ आलो आहे आणि इकडे मंदिराजवळ दुकानं वगैरे जे ते सगळे सेट झालेत आणि प्रॉपर एक जत्रा भरले. म्हणजे अजून लोक नाही आले पण दुकानं वगैरे सेट झालेत, त्यामुळे एकदम मंदिराजवळचा परिसर एकदम भरून गेला आहे. सो तुम्हाला दाखवतो मी तो कसा दिसतोय आणि थोड्या वेळानंतर आपण परत येणार आहे. आपण चेंज वगैरे करू, नवीन कपडे वगैरे घालू यात्रेला आणि मंदिरात जाऊन दर्शन घेऊया देवीचं. सो मी तुम्हाला आता दुकानं वगैरे कसे सेट झालेत, कशा कशाचे दुकान आहेत ते दाखवतो. तर मित्रांनो, इकडे पाठीमागे तमाशा लागतो, तो अजून सुरू झाला नाही. आपण पटापट थोड्या वेळाने चेंज करूया आणि मग येऊया इकडे. तर मित्रांनो, आता मी चेंज वगैरे करून आलोय मंदिराजवळ. आता मंदिरात हळूहळू गर्दी वाढायला लागले, भाविक यायला लागले दर्शनासाठी. आता पहिले मंदिरात जाऊया, देवीचं दर्शन घेऊ आणि मग बाकीचा परिसर फिरूया.
तमाशा आता सुरू झालाय, तर तुम्हाला दाखवतो.
मला फक्त तुम्ही नाव सांगा. कोण बोललं तुम्हाला? बोललं कोण मला सांगा. हा? कोण बोललं? अहो तुम्हाला बोललं कोण? मला नाव सांगा नुसतं.
लक्ष्मी, एक मिनिट.
त्याला कुकुर कोंबडाच लावतो. हा.
माझे मित्र दोन आपल्या घरी आले होते का?
हा, नव्हते नव्हते नव्हते, आलेच नाहीत.
घरात आहे का? आणि तुला तुझी उखाणं फुकाय गेल्या लगा. ह्याची बायको काय गाडवी नाही बी. हा लगा, ह्याची बायको काय गाडवी नाही बी. तो म्हणतो घरात आहे का?
उन्हामुळे ते असं वाटतंय प्लीज.
तर मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.